हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. आज तुमच्यासाठी जबरदस्त आणि मस्त अशी ऑफर आणलेली आहे. तर साडीचं कलेक्शन तर बघा, एकदम जबरदस्त वाली, छान वाली, सुंदर वाली लेहरिया डोला सिल्क साडी असणार आहे, जिची प्राइस असणार आहे पाचशे पंधरा रुपये एक साडी बाय केली तर. जर तुम्ही यातल्या तीन साड्या बाय केल्या तर तुम्हाला यावरती एक साडी डायरेक्टली फ्री मिळणार आहे. तर चला, कलर्स बघूयात. वाव, सुंदर आणि छान असा हा स्काय ब्ल्यू कलर शेड मध्ये असणार आहेत. नंतरचा कलर शेड असणार आहे रेड कलर शेड. साडीचं लुक बघा, फॅब्रिक एकदम छान आणि सुंदर असणार आहेत. हा जातोय तुमचा petrol blue colour shade. Colour shade अतिशय सुंदर आहेत आणि फॅब्रिक क्वालिटी पण प्रीमियम असणार आहेत. हा जातोय तुमचा wine colour shade. Wow, next colour असणार आहे सुंदर आणि छान असा पिंक कलर शेड आणि त्यानंतर असणार आहे सर्वांचा आवडतीचा बॉटल ग्रीन कलर शेड आणि लास्ट कलर असणार आहे सुंदर आणि छान असा हा तुमचा येल्लो कलर शेड. जर तुम्ही तीन साड्या बाय केल्या तर तुम्हाला एक साडी फ्री मिळणार आहे. जर तुम्ही टोटल सहा साड्या बाय केल्या तर तुम्हाला टोटल आठ साड्या मिळणार आहेत. आणि साडीचा लुक बघा, वाव, सुंदर आणि छान असं रिच पदर असणार आहेत आणि ही जी डिझाईन दिलेली आहे लेहरियाची, ती ऑल ओव्हर साडीवरती असणार आहेत. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती बुक करायचे आहेत. हा जातोय तुमचा ब्लाऊज पीस पोर्शन आणि साडीची लेंथ, हाईट एकदम प्रॉपर येणार आहेत. सो लवकरात लवकर ऑफरचा फायदा घ्या आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.